इकडे कुत्री होती इकडं त्यांची कुत्री कुठे उभारायची मित्रांनो या ठिकाणी त्यांची कुत्री उभारायची आणि कुत्री एवढी ट्रेन केलेली होती की गावातला कुठला व्यक्ती होत्या ते भुकत नव्हते पोलीस दिसला भोकायची समजायचं पोलीस आली पोलीस आले आणि गावातला माणूस कोणी होता त्यांना भोकत नव्हतं नव्हती भुकत या ठिकाणी ती राहायची ना मित्रांनो या ठिकाणी ती कुत्री बसायची आणि इथूनच ती जर कोणी खाकी कपडे घातलेला माणूस आला लगेच सिग्नल द्यायची इकडे सिग्नल द्यायचे या ठिकाण पलीकडून लाला जे आहे ते या ठिकाणून पसार होऊन जायचे नमस्कार मित्रांनो आपण आलो आशेगाव या ठिकाणी ज्या ठिकाणी लाल्यामंग नावाचा एक व्यक्ती राहत होता आणि ज्यांनी आपल्या हयातीत अनेक काम केले धनधांग्यांना त्यांनी धडा शिकवला आणि गोरगरीबांना त्यांनी कायम सहकार्य केलं आपल्याला मागाबद्दल माहिती देण्यासाठी काही गावकरी आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ चला तर आपल्या सोबत आहेत आशे का गाव बर, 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 सोब था था? था गावचे काय गावकरी बाबा काय नाव आपलं विष्णू संभाजी राजगुरू बरोबर किती दिवस राहतो आपण इथं मी आता जन्मला इथं जन्मभूमी आमची लाल्या मांग आपल्याच गावचे होते का इतरचे नाही त्याच गाव तीच गाव आहे वरगा पण ते इथं त्याच्या आजीच गावी आणि ते इथं राहत होती आणि ते मग असंच करता रा माई संग माईच मायर होत माई रासल्यामुळे ती येणं जाणं होत मग ती इथंच राहायला लागली मग इथंच राहता राहता ते असा कार्यक्रम चालू केला ती गु होते काय इतिहास होता त्यांचा इतिहास काय म्हणजे असेच हेच आपलं फाड्या बिड्या बनित होते अशी बनिता बनिता दादा बनले परत आरा केल्या असं मग थोडे गरीबाला साथ देत होते श्रीमंतात कोणाचा न्याय करत होते कोणी अन्याय करायला असतो त्यावेळेस अन्याय करत होते लोक मग त्यामुळे अन्यायच्या दिशेने उभं राहत होते म्हणजे अन्यायाच्या विरोधात लाला हे उभा राहत होते हा उभा राहत होते तर त्यांचा राहायचा परिसर कोणता होता हे माग पाठीमा कोणता म्हणजे घर एवढी घर म्हणजे हे जे घर दिसत आहे पूर्ण त्यांच्या नाही नाही हे इथून एवढी आणि मग बाकी तिकडे काही मुस्लिम काही भिल काही दुसरे लोक तिकडे खाल्ल्याकडे मुसलमान राहत होते आणि इकडे भिल राहत होते इकडे हि मांग राहत होते म्हणजे मांगाच जागा तर मित्रांनो आपण बघू शकतो या ठिकाणी याचे घर दिसतात या ठिकाणी लाला मांग वास्तव्य करत होते आणि काय बाबा काय सांग त्यांच्या म्हणजे त्यांच्याबद्दल एखादी अशी गोष्ट की ज्या गोष्टीमुळे त्यांना खूप नावलौकिक मिळालं किंवा लोक त्यांना मानायला लागले आणि मग ते तसं वाटत ना ते लोक म्हणजे तुमचा माझा वाद चालला ना तर तुम्ही पैसे मी गरीब राहायचो पण गरिबाची बाजून उभा राहायचा आणि बाई लोकांना काही येत नव्हतं फक्त माणसाला ज्यानं त्याला काही केलं चला चोऱ्या करीत होता तो एकदा काय झालं साहेब बुलढाण्याला गेली ते दोघं भाऊ चोरी करायला आणि चोरी करायला गेले आणि तिथं शिडीवर शिडी करून चळ आणि चळ त्या बाईचं पोरगर रडत होत तर मग ती बाई म्हणली म्हणे झोपना लाला मामा येईन मग त्याने चोरी करायची सोडून देईल तिथं म्हणे आता मामा म्हणली म्हणे तर मग चोरी करायचीच नाही म्हणे कारण ते इतिहास आहे त्यानं चोरी करायचीच नाही म्हणे बुलढाण्याला तिकडं मग तसेच वापस आले मग एक नंतर एक महिन्याच्या बाद मग तिच्या घरी परत गेले त्या कपडे गे, गिपडे घेऊन त्या पाहुण्याला तिला साडी बिडी सा, मी आम्हालाच मानलं मग मामा म्हणली ती भाऊच मानलं मग तिनं म्हणजे लाला भाऊ ज्या घरी गेले होते हे करण्यासाठी चोरी करण्यासाठी तर ते ठिकाणी केली चोरी केली आणि महिलांना विशेष ते कधी हात लावत नाही ते कधीच नव्हते पण चोरी करत होते ते पण असं समजा अन्याय केला अन्यायच्या चोरी करायचं म्हणजे जे लोक गरीबांना लुबाडायचे त्यांच्या ठिकाणी त्यांना गोष्टी करत होते गोष्ट आणि आपल्या परिसरात काय काय समजा त्यांनी आणखी कशा अन्यायला वाचा पडलेली असा काही एखादा प्रसंग आहे का आपल्या बघ असं म्हणजे काय म्हणजे आपल्या समोर एखादा असं काही घडलं भाऊ समजा त्या ठिकाणी त्यांनी ना निवडा केला आपल्या परिसरात मी सांगतो तुम्हाला गरीबाचे कधी गरीब लोक त्याच्याकडे येत होते आणि गरीब त्याच्याकडून न्याय घेत होते कारण तो तिथं जाऊन भांडतच होता त्या लोकांना या टोकी आहे ना टोकीला एक माणसाची मा मागस्वर्गीची तर ती जमीन होती समथिंग इसवनची चक्कर आणि मग तो सोडीतच नव्हता मारवाड्यात म्हणजे अशी गरिबीतच गेली ती सोडीत नव्हतं पण मग म्हणे ते त्याची त्याची जमीन देऊन टाक असं म्हणे दिली नाही मग त्यानं काय केलं त्या जवारी आली काडबा गाड्या बैल सगळं शिलवून दिलं गाड्या बैल पुर पुरी जाऊनच टाकली असं काम करत होतो तो किती आहे माहिती बरोबर आणखीन काही आणखीन काही नाही हेच होत आम्ही लहान होतो या पोर सारखे होतो आम्ही आम्हाला हा। समजून घ्या लाला लाल मामा सांगायला एक एक रुपयाची नोट होती त्याचे सोळा आणि बनत होते आज मग एक एक आण आम्हाला द्यायचं लाल मामा हा म्हणजे ते सुटून आला किंवा चोरी करून आला काही झालं तरी आम्ही गावात दहा बार पोर राहायचो मी राहायचो खेळतो तर मग ते सगळ्या एक एक रुपया द्या एक मध्ये एक आना सोळा आने होते ना मग एकच आना आम्हाला द्यायचं एक आणे मध्ये काही खायला येत होत जास्त होती तर म्हणजे लाल्या लाला मामाच लहान मुला सुद्धा प्रेम होत प्रेम होतो जा ना आम्ही <laughs> त्याच्या मागे चिंटत होतो पैशा करताना जात्रा तुमचा हट्ट पुरवायचे हा जत्रा आली ना आम्हाला एक एक रुपया द्यायचा किंवा अधून मधून बी द्यायचा जाता तुम्हाला कंटिन्यू तुमच्या हट्ट पुरवत होते पुरवत होते माणुसकीचा माणूस जर म्हणला तर लाला मामा के माणूस किती पण ते कसं काही गोष्टी चुकीच्या होत्या ना मग आता मोठ्या मोठ्या लोकांना सहन होत नव्हत्या मग ते लोक त्याच्या विरोधात जायचे विरोधात जायचं त्याने एकदा काय केलं होतं आपलं वाळून पोलीस स्टेशन तिथं चोरी केली त्यानं आंबे गावला चोरी केली आणि त्याच्यानंतर मग त्याला चोराला म्हणजे पोलीस लोक आले धाराला तर मग ते इथं सांगितलं त्यानं ते कुठं भेटला नाही त्यांना भेटणारच तो म्हणजे भीतीवून कुदून जात होता इकडे कुत्री होती इथं लाल्या त्यांची कुत्री कुठे उभारायची मित्रांनो या ठिकाणी त्यांची कुत्री उभारायची आणि कुत्री एवढी ट्रेन केलेली होती की गावातला कुठला व्यक्ती होत्या ते भुकत नव्हते पोलीस दिसला भोकायची समजायचं आली पोलीस आली आणि गावातला माणूस कोणी होता त्यांना भोकत नव्हतं भुकत या ठिकाणी ती राहायची ना हा मित्रांनो या ठिकाणी ती कुत्री बसायची आणि इथूनच ती जर कोणी खाकी कपडे घातलेला माणूस आला लगेच सिग्नल द्यायचे इकडे सिग्नल द्यायची कुठून या ठिकाणून मित्रांनो पलीकडून लाला जे आहे ते या ठिकाणून पसार होऊन जायचे म्हणजे इतकं त्यांना मुख्य प्राण्याला ट्रेन केलं होतं की खूप सारा म्हणजे ऐकण्यासारखा आपल्याला इतिहास आहे त्यांचा काकांनी आपल्याला खूप छान इतिहास सांगितला आणि काका एक विशेष गोष्ट म्हणजे मी असं ऐकलं इथं कोणतरी एक साधू आले होते त्यांनी त्याला असं वर्धन मागितलं होतं की बाबा मला कोणी किती मारलं तर लागणार नाही ते त्याच्याकडे होतं बाबा असं होतं त्याच्याकडे पण वाळूला ये ना चोरी केली त्यानं तर चोरी तर फौजदार आले इथं गावामध्ये इथं पाहिलं ना मग ते तू काही भेटला नाही पण त्यानं सांगितलं फौजदार का बाबा मी वाळूला गेला खुद म्हणे मला तर मी तुमच्या घरची चोरी करीन तवा धारा म्हणजे मी असे दुसरे चोरी करून नाही तर म्हणे मग फौजदाराने त्याला चालन केलं माझ्या घरची चोरी करून दाखव मग त्यानं त्याच्याच घरची चोरी केली कशी गेली फौजदाराचा ड्रेस घातला आणि त्यांच्या घरी गेला म्हणजे आमच्या अमक्या ठिकाणी पैसे ती द्या आणि ते साहेबाला असं का मिळत असत मग त्यांना ते बाईल वाटलं तर कोणी अधिकारीच आहे तिने बी पैसे दिले मग ते ती चोरी मग ती चोरी केली त्यानं त्याची मग माल धारा म्हणे आता तर मग ते फौजदार तुला धरतोच म्हणे धरतो म्हणल्यावर तेवढा वसतच नव्हता पण योगा यावन योग आमच्या गावात जात्रा होती तर त्यानं काय केलं एका कपडाला कुक लावलो नत घातली आणि असं समजू बायाचा पूर्ण ड्रेस घेतला आणि फौजदार जात्रा तो जात्रात हिंडत होता म्हणून फौजदाराने त्याला वाटलं जात्रा भेटून येऊ मग त्याला असं फौजदार असा धक्का त्याला आ... बाया पण फौजदाराला वाटलं बाया असं ड्रेस करत होता इथं येत होता ना कधी कधी फौजदाराचा ड्रेस घालत होता इथं दोन इडं दवा यायचा तो जवा फौजदार बी त्याला एक फौज हम्म असं असं इतिहास येत आणि त्यांची ज्यावेळेस हे झाले ते अंतिम त्यावेळेस म्हणजे कुठं झाली इत, ते आणि ते इथे इथून आहे इकडे वावरात झाली किती लोक हे पूर्ण मला माहिती कारण मी आ, आम जवळच राहत होतो बाहेर पूर्णपणे सत्य माहिती आपल्याकडे हा सत्य माहिती एवढीच तर मित्रांनो बघू शकता की लाला या ठिकाणीच राहत होता या परिसरात राहत होता याच ठिकाणी त्यांनी अनेक वर्ष वास्तव्य केलं हा संपूर्ण आशे गावचा परिसर इकडे दौलताबादचा किल्ला आणि ही त्यांची त्या काळची सरई सरई म्हणजे कि जुन्या काळात घोडे बांधण्याची जागा याच ठिकाणी एक साधू आले होते आणि त्या साधंकून लालाने असं वर्धन घेतलं होतं कि मला कोणी कितीही मारलं तर लागणार नाही ती जागा म्हणजे ही सरई मित्रांनो पूर्णपणे बघू शकता आपण चारही बाजूनी पूर्ण सरई आणि मध्यभागी मोकळ्या मोकळी जागा आहे आणि आपण सध्या आता सराईच्या वरती आहोत आजही एकदम अतिशय मजबूत आणि भक्कम अवस्थेत ही सराई आहे मित्रांनो आजही या ठिकाणी अनेक जण वास्तव्य करतात याला काय म्हणतात इकडे हा एक चुत्रा बघायला मिळतो आपल्याला चार इकोन्याचे चार मित्रांनो याला एक एक प्रकारचं त्या काळातील चेक पॉईंट म्हणलं जायचं आणि याच ठिकाणी लालाय वास्तवच होते आपल्या सोबत गणेश भाऊ यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं याच्यासाठी तरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा फॉलो करा